नमस्कार, मी सिद्धार्थ गोदाम, News18 लोकमतच्या फेसबुक आणि यूट्यूबमध्ये तुमचं स्वागत. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते यांची विशेष सभा या ठिकाणी होते आहे आणि त्या सभेची भाजपने जोरदार तयारी सुद्धा केलेली आहे. भाजपचे नेते आणि गृहमंत्री amit shah सध्या ज्या हॉटेलमध्ये आहेत, मी त्या हॉटेलमध्ये उभा आहे. आपण बघतो प्रचंड मोठी बंदोबस्त या ठिकाणी आहे आणि एकंदरीतच जे आहे भाजपचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी येत आहेत. मात्र सगळ्यांना या ठिकाणी सोडलं जात नाही आहे. एक मिनिट, आपल्यासोबत भाजपचे जे आहेत शहराध्यक्ष या ठिकाणी आले. ते एकंदरीतच सभेची तयारी या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. शिरीष बोराळकर मागच्या 8 दिवसापासून सभेसाठी तयारी करतात. मागची तयारी थोडीशी तुमची हुकली होती, कारण सभा रद्द झाली होती. कसा असेल आजच्या सगळ्या सभेचा आढावा?
अत्यंत इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आहे सर्व जनतेतून. आज मला काल रात्रीपासून मला पासेससाठी इतक्या लोकांचे फोन आहेत, जे भाजपचे कार्यकर्ते नाहीत, सर्वसामान्य जनता आहे. त्यामुळे मला आशा आहे की प्रचंड मोठी, जेवढे आतमध्ये असतील तेवढेच बाहेर लोक असतील, एवढी मोठी प्रचंड अशी सभा होणार आहे. आणि आज आता माननीय गृहमंत्री अकोल्याला जाणार आहेत. मी त्यांना सी ऑफ करायला आलो आहे आणि त्याच्यानंतर आम्ही ग्राउंडवर जाऊ, पण प्रचंड अशी मोठी सभा होणार.
ग्राउंडमध्ये पूर्ण तयारी झालेली आहे, ग्राउंड पूर्ण भाजपमय झालेलं आहे. एक महत्वाची गोष्ट अशी आहे की बाळासाहेब ठाकरेंची सभा सुद्धा त्या ठिकाणी झाल्यानंतर शिवसेनेला ग्रँड ओपनिंग त्या ठिकाणी भेटली होती आणि लोकसभेच्या तोंडावर amit शहांची सभा त्या ठिकाणी होते. भाजप मजबूत पाय रोवण्यासाठी तयार झाला.
अगदी बरोबर आहे, कारण तो ग्राउंड आम्ही निवडला याच्यासाठी की ते ग्राउंड ऐतिहासिक ग्राउंड आहे. बाळासाहेबांनी सर्वप्रथम त्या ग्राउंडवर शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर घोषणा केली होती की मी Aurangabad चं छत्रपती संभाजीनगर करेल आणि छत्रपती संभाजीनगर ज्यांनी केलं, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली झालं, ते अमितभाई शाह आज त्याच सभेमध्ये येऊन, म्हणजे त्याच ग्राउंडवर येऊन ती सभा घेत आहेत. हे प्रचंड मोठं यश आहे आमचं असं म्हणायला लागेल.
या सभेसाठी सगळे तर इच्छुक आहेतच आहेत, उत्सुक आहेत, विरोधी पक्षाचं सुद्धा लक्ष आहे, पण खास करून तरुणांचं जास्त त्या ठिकाणी येऊ शकते. तरुणांची काय क्रेज आहे amit शहांची तरुणांमध्ये?
प्रचंड अशी क्रेज आहे, कारण ज्या प्रकारे अमितभाईंनी 370 कलम रद्द केलं, राम जन्मभूमीचा विषय एवढा मोठा 550 वर्षाचा तो सोडवला आणि 70 वर्षाचं 370 कलम त्यांनी सोडवलं, हे प्रचंड युवकांमध्ये त्याचं आकर्षण आहे. आणि अमितभाईंना ऐकण्यासाठी आपण सगळेजण त्यांना लोकसभा, राज्यसभेमध्ये ऐकतो, वेगवेगळ्या सभामध्ये ऐकतो, पण यावेळेस प्रत्यक्ष छत्रपती संभाजीनगरमध्ये ते येत आहेत आणि या संपूर्ण जनतेला संबोधत आहेत. त्यामुळे प्रचंड असा आनंद युवकांमध्ये आहे आणि युवकांची आणि महिलांची प्रचंड मोठी संख्या राहणार आहे.
निश्चितपणे तुमच्या चेहऱ्याचा आनंद सुद्धा सगळ्या गोष्टी सांगतायत. काय म्हणणार दादा, फार उत्सुकता आहे.
अशी सभा कधीच झाली नाही, अशी सभा होणार आहे संभाजीनगरची. बसायला जागा नाही, रस्त्यावर लोक उभं राहून आम्ही 7 जागी TV screen लावलेले आहे. अंजली, मिल कॉर्नर, महात्मा फुले चौक अशी व्यवस्था सगळी वेगळी वेगळी केलेली आहे.
दादा, काय म्हणाल, ग्रामीण भागातून फार मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी येतील असा अंदाज आहे.
आज उत्साहाच्या वातावरणामध्ये आज देशाचे गृहमंत्री अमित भाई यांची आज भव्य जाहीर सभा आहे. ग्रामीणमध्ये प्रत्येक गावानी आहे गाड्या या ठिकाणी कार्यकर्ते येणार आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह आहे. देशाच्या गृहमंत्र्यांना स्वतः आज त्या ठिकाणी बघायला मिळतंय आणि खऱ्या अर्थाने अमित शहांची सभा ही प्रत्येकांना उत्सुकता होते आणि आज पूर्ण संभाजीनगर जिल्हा नव्हे तर जालना लोकसभा असेल, संभाजीनगर असेल, हा पूर्ण आज भाजपमय झालेला आहे.
पण मी जसं आधी विचारलं की तरुणांमध्ये जास्त क्रेज आहे सभेची, अमित शहाच्या भाषणात.
अमित भाई कसं रोखठोक एक व्यक्तिमत्व आहे, एक बुलंद नेतृत्व आहे आणि त्यामुळे तरुणांना अमित भाईंच्या सभेचं फार आकर्षण आहे आणि अमित भाईचा चाहता वर्ग पण फार तरुण आहे.
निश्चित भाई, काय म्हणाल, मी तुम्हाला बघतोय 8 दिवसापासून तुम्ही फक्त फिरताय.
आजच्या ह्या सभेमुळे अमितभाई शहा शहरात जे येत आहेत आणि त्यांची सभा जी आज अतिभव्य सभा जी पहिल्यांदा त्यांची सभा होणार आहे, त्याच्यामुळे युवा वर्ग म्हणजे मागच्या जशी सभा त्यांची जाहीर झाली त्या दिवशीपासून युवा वर्ग इतका जोरात कामाला लागलेला आहे आणि युवामध्ये एक उत्तेजन असं एक ऊर्जा त्यांच्यात निर्माण झालेली आहे आणि आजच्या त्यांच्या भाषणानंतर निश्चितच आणखी त्यांच्यामध्ये त्यांना प्रेरणा मिळणार आहे आणि युवा अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजसेवेमध्ये पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहे आणि त्यांची जी विकासाची जे विजन आहे त्या विकासाचं विजन घेऊन पुढं शहरात देखील संभाजीनगर शहर पण त्याच्यात कुठेही मागे राहणार नाही. आणि आज आमच्यासोबत गुजराती समाजाचे पण एक प्रतिनिधित्व आमचे काही लोक आलेले आहेत, त्यांना पण त्यांनी एक वेळ दिलेली आहे 10:30 8:45 9:45ची, त्याच्यात ते 10 मिनिटं त्यांना भेटणार आहेत. हा एक विषय आहे.
निश्चितपणे आपण तिकडेच जाऊया. जसं तुम्ही सांगितलं, गुजराती समाजाची काही प्रतिष्ठित मंडळी सुद्धा या ठिकाणी आलेली आहे. amit shah आणि त्यांना वेळ दिलेला आहे. दादा, काय म्हणाल, एकंदर तुम्हाला वेळ दिलेली आहे, अमित शहांसोबत तुमचा संवाद आहे, काय संवाद आहे?
आम्ही जे आहे छत्रपती संभाजीनगरचे गुजराती समाजाचे सर्व नागरिक, आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. आमचा संवाद एवढाच आहे की ते ज्या काही कार्य करत आहेत, ज्या देशासाठी आता 370 कलम सारखे जे त्यांनी निर्णय घेतलेले आहेत, अशा निर्णयांचा आम्ही त्यांना शुभेच्छा देणार आहोत. जी भाषा ते वापरतात, मान्यवर आणि मुद्देसूद मांडणी आणि महत्त्वाचे मुद्दे, हे तीन म जे आहेत त्यांचे खूप महत्त्वाचे आहेत आणि त्या तीन म साठी आम्ही त्यांना शुभेच्छा आणि प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आमचं असं म्हणणं आहे की ते जे काही कार्य करत आहेत देशाच्यासाठी, राष्ट्रप्रेमासाठी, असंच कार्य पुढे चालत राहावं याच्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आणि जसं ते लोकसभेच्या इलेक्शनसाठी इथे आलेले आहेत.
तोच प्रश्न होता माझा. तुमच्या वैयक्तिक शुभेच्छा तर ते स्वीकारतीलच, पण amit shah यांची सभा छत्रपती संभाजीनगरमध्ये होते आहे, याच्याकडे गुजराती समाज कसा बघतो?
गुजराती समाज जो आहे अत्यंत आनंदी आहे. त्यांना जे उत्साह आहे सगळ्यांमध्ये, सगळे नागरिक लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सगळेजण जे आहेत ते आजच्या सभेला येण्यासाठी उत्सुक आहेत आणि पूर्ण शहरामध्ये आमचे समाजाचे सर्व लोक प्रयत्न करत आहेत की जास्तीत जास्त लोकांनी तिथे उपस्थित राहावं आणि अमित शहांना बघण्यासाठी, अमित शहांचा संवाद ऐकण्यासाठी ते सगळेजण उत्सुक आहेत. त्याच्यासाठी सगळेजण प्रयत्नशील आहेत.
तुम्ही संवाद करणार तर नेमका ही शुभेच्छाचा संवाद असेल?
हा, शुभेच्छाच.
शुभेच्छा. सध्या आम्हाला काही ते नाही, त्यांना फक्त शुभेच्छाच द्यायचे आम्हाला.
पण त्यांची राजकीय सभा होती, याच्याकडे कसं बघ?
राजकीय सभा त्याच्यामध्ये जास्त आम्ही विषय करू शकत नाही, कारण की तो विषय एकदम वेगळा होऊन जातो. आम्ही त्यांना फक्त शुभेच्छा देणार आहे आणि पुढच्या वाटचालीसाठी पण त्यांना पूर्ण आमचा पाठिंबा आहे आणि त्यांना त्याच्याकरता शुभेच्छा आहे.
निश्चितपणे काय म्हणाल तुम्ही?
Amit Shah सारखी व्यक्ती आपल्या देशाला लाभली हे आपलं एक खरोखर एक गौरव आहे आणि ह्या गौरवास्पद असे आम्ही एक दर्शक व्हावे ही मनोमन इच्छा आहे, एवढेच.
निश्चितपणे दर्शक व्हावे ही मनोमन इच्छा आहे. अमित शहांची सभा खऱ्या अर्थानं त्यांच्या पक्षातील लोक तर त्यांच्याकडे लक्ष ठेवूनच ठेवून आहेत, मात्र विरोधी पक्षातील नेते सुद्धा amit shah त्या ठिकाणी काय बोलतील याकडे लक्ष आहे. कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये एखादी सभा बैठक ज्यावेळेस होत असते त्याचे पडसाद मराठवाड्यावर पडत असतात, मराठवाड्यावर त्याचे इम्पॅक्ट होत असतात. आणि या ठिकाणी जे आहे amit shah यांना ऐकण्यासाठी खास करून ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल, तरुण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतो आहे. कारण ही सभा फक्त काही छत्रपती संभाजीनगरची नाही आहे, 3 क्लस्टरची सभा आहे, छत्रपती संभाजीनगर, नगर आणि जालना. त्यामुळं या 3 जिल्ह्यातले तरुण येथं मोठ्या प्रमाणात येतील. आणि जसं मला आधी सांगितलं भाजपकर्त्यांनी की देशाच्या रक्षणासाठी, देशाच्या संरक्षणासाठी जे अमित भाई शाह यांनी निर्णय घेतलेले आहेत त्याबद्दल तरुण फार मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे आकृष्ट झालेला आहे. निश्चितपणे काही तास आहेत, अमित शहांचं भाषण कसं होतं, ते काय मुद्द्यावर बोलतील याकडे सगळ्यांचं लक्ष असणार. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 लोक.